नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक चिखली रोडला एक प्रॉपर्टी विकण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. ती प्रॉपर्टीबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. अनेक जणांचं म्हणणं असतं की आम्हाला चिखली रोडला जर एखादी प्रॉपर्टी असेल विक्री तर ती सांगा. तर आज ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आलेली आहे. अगदी प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. तुम्ही बघू शकता, कॉर्नर हा प्लॉट आहे. याला इकडून एक रस्ता आहे आणि आपण आधी जो पाहिला तो एक सिमेंटचा रस्ता आहे. या ठिकाणी एक गेट आहे आणि इकडनंसुद्धा त्याला एक गेट आहे की तुमची फोर व्हीलर डिझायर साईजची जी गाडी आहे, डिझायर I twenty या साईजची गाडी सहज त्या ठिकाणी पार्किंग होईल. कॉर्नरचा प्लॉट आहे. प्लॉटचा एरिया आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, परंतु हा प्लॉट तुम्हाला त्या ठिकाणी पेपर साईजपेक्षा थोडासा जास्त वाटेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक अजून एक एंट्रन्स या ठिकाणी दिलेला आहे. हा पाहू शकता तुम्ही, हा एंट्रन्स आहे आणि या घराच्या चारही बाजूला चारही बाजूला अशी अशा पद्धतीची जागा सोडलेली आहे. काही प्रॉब्लेम आला प्लंबिंगचा वगैरे त्यासाठी यांनी जागा सोडलेली आहे. या ठिकाणी छोटंसं गार्डन डेव्हलप क केलेलं आहे. या ठिकाणी झाडं दिसतात तुम्हाला, आंब्याची झाडं या ठिकाणी लावलेलं आहे. आणि हे घर बांधून जवळपास तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि नवीनच घर या ठिकाणी आलेलं आहे विक्रीसाठी. तुम्ही बघू शकता, ह्या घराचा एंट्रन्स आहे. एकदम मजबूत असा सागवनी दरवाजा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल आणि तुम्ही बघू शकता आपण की हा आतला व्ह्यू आहे. त्याच पद्धतीनं आता मी तुम्हाला हेही दाखवतो की आपण ज्या पायऱ्यांनी आलो तर ह्या पायऱ्या आहेत या ठिकाणी. हे दोन गेट आहेत त्याला. हा हॉलचा हॉल आहे हा. आणि या ठिकाणी ओपन किचनची कन्सेप्ट या ठिकाणी वापरण्यात आली होती आणि ऑनरनी या ठिकाणी मधात पार्टिशन करून त्या ठिकाणी किचन तयार केलेला हा हॉल आहे. या ठिकाणी टी व्ही युनिट आहे. संपूर्ण हॉलला पी ओ पी केलेली आहे. दोन फॅन लावलेले आहेत. तुम्ही बघू शकता, अत्यंत चांगल्या क्वालिटीचं प्लॅनिंग करून हे घराचं बांधकाम करण्यात आलं. अशा पद्धतीने किचनला पार्टिशन करण्यात आलेलं आहे. ही एक विंडो या ठिकाणी मोठी विंडो केलेली आहे. दोन विंडो आहेत. ही एक विंडो आहे. सोफा आहे. तुम्हाला ॲज it is हा सोफा, हे जे फर्निचर दिसतं या ठिकाणी मिळणार आहे. हे फर्निचर पार्टिशन केलेलं आहे, हे या ठिकाणी मिळणार आहे. टी व्ही युनिट मिळणार आहे. टी व्ही नाही मिळणार या ठिकाणी.
फक्त फर्निचर मिळणार आहे, बाकीच्या वस्तू नाही आहे. त्यानंतर हा हॉल आहे. प्रशस्त असा हॉल आहे की आपण भारतीय पद्धतीनं जर पाहुणे आले तर भारतीय पद्धतीने जेवण करू शकतो. अशा पद्धतीने दहा ते पंधरा पाहुणे एकाच टायमाला कार्यक्रम असला तर जेवणाचा कार्यक्रम करू शकता किंवा तुम्ही डायनिंग टेबलची या ठिकाणी व्यवस्था करू शकता. मॉड्युलर किचन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता मॉड्युलर किचन आहे संपूर्ण आणि खूप प्रशस्त असा पद्धतीचं किचन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. किचनला एक विंडो आहे. असं मॉड्युलर एक किचन या ठिकाणी दिसेल आपल्याला आणि खूप चांगल्या पद्धतीचं. हा एक मागचा एक गेट ठेवलेला आहे. इथं पूजा रूम आहे आणि जे पार्टिशन आपण बघितलं होतं त्याला मागून इकडून ड्रॉवर वगैरे ठेवलेले आहे. काही सामान जर तुम्हाला ठेवायचं असेल. हा इकडं हॉलमधून आपण आलो. हे किचनमध्ये आहे मी सध्या. हे संपूर्ण एवढं मोठं किचन आहे, प्रशस्त असं किचन आहे. तुम्ही डायनिंग टेबल लावू शकता. इथं फ्रीज आहे. चांगल्या पद्धतीची इलेक्ट्रिक फिटिंग करण्यात आली आहे. त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जे दिसत असेल तिथे एक स्टोअर रूम आहे. ती स्टोअर रूमही मी तुम्हाला दाखवतोय की तुमचे सर्व डब्बे वगैरे काही अजून भांडे जे असतील की जे किचनमध्ये नाही बसले, त्या मॉड्युलर किचनमध्ये कमी जागा असते कधी कधी आणि भांडे आपल्याकडे जास्त असतात, तर त्या पद्धतीचे भांडेसुद्धा तुम्हाला ठेवण्यासाठी एक स्टोअर रूम आहे. गहू, ज्वारी आपण काही धान्य भरून ठेवतो एक्स्ट्रा, ते सुद्धा तुम्ही त्याच्यात ठेवू शकता. हे पहा, खूप मोठं असं या ठिकाणी शो स्टोरेज रूम या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं किचनमधून हे पहा, किचन किचनमधून हे आपण इकडच्या साईडला डाव्या साईडला जातो. इथे एक पहिली मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम ही दहा बाय पंधरा अशा पद्धतीची साईज आहे मास्टर बेडरूमची. त्याला एक मोठी या ठिकाणी खिडकी आपल्याला दिसेल. ही रूम तुम्हाला तशीच मिळेल. या रूममधलं तुम्हाला फर्निचर मिळणार नाही, फक्त हॉलमधलं तुम्हाला जे फर्निचर दिसलं, सोफा, त्याच्यानंतर टी व्ही युनिट ते दिसेल. इलेक्ट्रिक फॅन वगैरे सुद्धा मिळतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही रूमची साईड आहे. किंग साईड बेड या ठिकाणी सहजतेने बसू शकतो. आताही सध्या त्या ठिकाणी तशा पद्धतीचा मोठा बेड त्या ठिकाणी टाकलेला आहे. मागून एक ओपन प्लॉट आहे आणि त्याच्या मागे सर्व घर आहे. अगदी मधोमध ही प्रॉपर्टी आहे. चिखली रोडपासून दुसऱ्या गल्लीमध्ये वन बाईट नावाचा कॅफे या ठिकाणी तुम्हाला दिसेल की या ठिकाणी इंडियन टॉयलेट आहे. खूप मोठं टॉयलेट या ठिकाणी, टॉयलेट प्लस बाथरूम असा अटॅच या ठिकाणी आहे. संपूर्ण शॉवर वगैरे या ठिकाणी फिटिंग आहे. हँड वॉश बेसिनसुद्धा या ठिकाणी दिसेल. या बेडरूममधून आपण हे आलो आता किचनमध्ये आणि किचनमधून आपण डावीकडे गेल्यानंतर हा तुम्हाला हॉल दिसेल. त्यानंतर इकडे एक जिना आहे आणि जिन्याच्या खाली इथे पुन्हा एक संडास बाथरूम या ठिकाणी आहे. त्या बेडरूमला सुद्धा एक टॉयलेट बाथरूम आहे. या बेडरूमला सुद्धा एक टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. संपूर्ण खूप मोठ्या पद्धतीचं आहे.
तुम्ही बघू शकता इंडियन टाईपमध्ये वॉशरूम आहे. यामध्ये पण शॉवर वगैरे फिटिंग आहे चांगल्या क्वालिटीचे. इथं वॉशरूमसाठी हँडवॉशसाठी तुम्हाला दिसेल. आणि या ठिकाणी दुसऱ्या बेडरूममध्ये आपण इथून जाणार आहे. ही दुसरी बेडरूम आहे. दुसरी बेडरूम त्या बेडरूमपेक्षा ही दहा बाय तेराची बेडरूम आहे, साडेतेरा असेल, जास्त मोठी आहे थोडीशी. आणि इथं सुद्धा तुम्हाला तो दरवाजा दिसतो, तिथं वेस्टर्न साईडचं टॉयलेट बाथरूम आहे. ते कधीच त्यांनी ते यूज केलं नाही घर बांधल्यापासून. घर बांधून तीन वर्ष आता पूर्ण झालेले आहेत, तर ते ते वापरत नाही, त्यामुळं ते लॉकच आहे. त्यामुळं आपणही ते काही उघडण्याचा त्यांना आग्रह केला नाही. हे सुद्धा फर्निचर तुम्हाला मिळणार नाही, हे मुव्हेबल फर्निचर आहे त्यांच्या मुलाच्या लग्नात मिळालेलं, त्यामुळं ते नाही आहे. फक्त तुम्हाला हॉलमधलं जे फर्निचर दाखवलं मी तुम्हाला ते, आणि किचनमधलं मॉड्युलर किचन ते तुम्हाला या याच्यासोबत मिळून जाईल. ही दुसरी बेडरूम आहे. हे किचन आपण पाहिलं आहे किचन. किचनमधून अजून एक डोअर आहे, याला सुद्धा मजबूत असा सागवानी दरवाजा आहे. या तुम्ही भांडे वगैरे धुणं धुण्यासाठी, भांडे धुण्यासाठी असा मोठा एरिया केला आहे आणि तो पूर्ण कव्हर्ड केलेला आहे, जाळी वगैरे लावून ती शेवटच्या भिंतीपर्यंत हा प्लॉट आहे. आणि एक स्वतंत्र एंट्रन्स आहे की सिलेंडर वगैरे कोणी आलं किंवा कोणी दुसऱ्या आपल्या घरात यायचं असेल, कोणी कामवाली बाई वगैरे असेल त्यांना यायचं असेल तर त्यांना हॉलमधून येण्याची आवश्यकता नाही आहे, ते या दरवाजाने येऊ शकतात. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, पॅक अशी हा एरिया आहे, वॉश एरिया म्हणू आपण त्याला. पूर्णपणे याला ग्रिल वगैरे बसून या ठिकाणी सुद्धा एक पूर्ण ग्रिल बसून दरवाजा बसवलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता खूप मोठी अशी जागा आहे, आईस्पेस अशी जागा आहे. कॉर्नरचा प्लॉट आहे. साडेसतराशे जरी दिसला तरी दोन हजारापेक्षा तुम्हाला हा प्लॉट जास्त दिसेल. ऑन पेपर साडेसतराशे दिसेल. या ठिकाणी नळ आहे, बोरचं कनेक्शन आहे, तो तुम्ही पाईप पाहू शकता. तुम्हाला बोरही दाखवतो मी तुम्हाला. त्या ठिकाणी फरशीजवळ जे दिसतंय तिथं बोरचं कनेक्शन आहे, खाली त्याच्यावर फरशी टाकलेली आहे, ते बोरचं कनेक्शन आहे. आणि नळाचं सुद्धा कनेक्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. हे नळाचं हे हे बोरचं कनेक्शन दिसतंय आपल्याला. त्याच्यानंतर ते नळाचं कनेक्शन आहे, ग्रामपंचायतीचे नळ आहेत ते पण आहे. बोरला मे महिन्यापर्यंत पूर्ण पाणी, आजही पाणी येतं पण कमी येतं, परंतु आता नळ असल्यामुळं. आता आपण हॉलमधूनच हा जिना जो पाहिला होता त्या जिन्याने तुम्हाला वरचा एरिया दाखवतो. अगदी चांगल्या पद्धतीनं राहण्याच्या दृष्टिकोनातून हे घर बांधण्यात आलेलं होतं, परंतु काही आर्थिक अडचणीमुळे त्यांना हे घर विकावं लागत आहे. खूप चांगली प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे, अगदी मधोमध आहे, आजूबाजूला चांगली वस्ती आहे. एक साईडला प्लॉट आहे असं नाही आहे, चारी बाजूला रोड आहेत, चांगल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या आता त्या ठिकाणी झालेल्या आहेत. हे बघा, आपण जिन्याने आता या ठिकाणी वरती आलेलो आहे. हा वरचा एरिया या ठिकाणी स्टोरेज म्हणून तुम्ही वापरू शकता. यांनी सुद्धा खूप सामान या ठिकाणी ठेवलेलं आहे. हे आपण आता गच्चीवर आलेलो आहे. गच्चीवर तुम्ही पाहू शकता हे आजूबाजूला काही घरं आहेत.
हा सगळा स्लॅब एरिया आपण पाहू शकतो. आजूबाजूला सर्व घरं आहेत, सर्व घरं आहेत. फक्त याच्या मागच्या साईडचा जो प्लॉट आहे तोच फक्त एक रिकामा आहे. त्याची किंमत थोडीशी जास्त सांगितली जात आहे, त्यामुळे तो काही विकल्या जात नाही. या ठिकाणी तुम्हाला पाचशे पाचशे लिटरच्या दोन सिंटेक्स या ठिकाणी दिसतील स्टोरेजसाठी. हजार लिटरचं स्टोरेज आहे या ठिकाणी केलेलं आहे. ही एक अजून एक सिंटेक्स आहे, ही काही त्यामध्ये नाही, ही ते घेऊन जातील. त्या दोन सिंटेक्स तुम्हाला त्या ठिकाणच्या मिळून जातील. हा स्लॅब एरिया आहे. हा पूर्ण जे काही जिन्याचा भाग आहे तो वरती बांधकाम नसल्यामुळे तो संपूर्ण टीन टाकून पॅक करण्यात आलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही. आजूबाजूला सर्व घरच घर आहे आणि एक साईडचा प्लॉट फक्त रिकामा आहे. मा आपण टेरेसवर आहे. हा मागचा एरिया दाखवतोय तुम्हाला की चारी बाजूने जागा सोडलेली आहे. काही जर प्लंबिंगचा प्रॉब्लेम जर आला तर तो सहज त्या ठिकाणी दोन फूट अडीच फुटाची जागा आहे, त्या फु त्यातून आपल्याला सहज फिरता येतं चारी बाजूनं घराच्या. आणि याने थोडंसं अडगळीचं सामान टाकलेलं आहे, त्याला स्वच्छ केल्यानंतर अजून ते चांगल्या पद्धतीने दिसेल. हे बाजूचं एक घर आहे, कारण कॉर्नर प्लॉट असल्यामुळं त्याला तीन रस्ते त्या ठिकाणी आहेत. आणि चिखली रोडवर मी तुम्हाला सांगितलं वन बाईट नावाचा कॅफे आहे, तिथून फक्त एका मिनटाच्या अंतरावर मेन हायवेपासून फक्त एक मिनटं पायी पायी गेलं तर दोन मिनटं लागतील. गाडीवर एकाच मिनटात तुम्ही एक गल्ली क्रॉस केली, दुसऱ्या गल्लीमध्ये हे घर विक्री आहे. अगदी नवीन स्वरूपात आहे. तीन वर्षाच्या घराला घेऊन झालेले आहेत, परंतु काही आर्थिक अडचण असल्यामुळे हे घर ऑनरने विकणीसाठी काढलेलं आहे आणि हे आपल्या चॅनलवर या ठिकाणी आले आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला एखादी प्रॉपर्टी घ्यायची असेल किंवा विकायची असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर या ठिकाणी सापडेल, दिसून येईल, तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. हे पहा, ह्या ठिकाणीसुद्धा फर्निचर केलेलं आहे. एखादी प्रॉपर्टी आपल्याला बाय किंवा सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क.